ऐका दादा, विषय असा आहे, जो माणूस कार्यकर्ता होता Sir, okay okay sir, okay sir.
रामू, थोडा खाली घे ना.
उपोषणाला बसायचं आहे. मी 8 दिवस झाला तरी आत्मदहन करणार म्हणजे करणार.
तुम्ही पाहिलेला हा राडा म्हणजे उमेदवारी नाकारल्याचा परिणाम आहे. राज्यामध्ये महानगरपालिकांच्या रणधुमाळीमध्ये अनेक पक्षांमध्ये जोरदार इन्कमिंग झालं, मात्र याचा फटका इच्छुक उमेदवार आणि पक्ष या दोन्हींनाही झाल्याचं पाहायला मिळतंय. कारण यातून काही ठिकाणी इच्छुकांना उमेदवारी नाकारली गेली तर काही ठिकाणी यातून बंडखोरीही झाली. असाच गोंधळ छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप कार्यालयाबाहेर देखील पाहायला मिळाला. या ठिकाणी नेमकं काय झालं पाहूयात.
मला जिम्मेदार असून चालेल हे लक्षात ठेवा. आता काय वापर केलाय माणसाने?
पोलीस वापर करतायत आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांना या ठिकाणी रॉकेल टाकून, पेट्रोल टाकून
समोर
आपण बघतोय मोठा गोंधळ भाजप कार्यालयात पाहायला मिळतो. कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत.
पदाधिकारी सक्रिय नेता आहे मी पक्षाचा, पक्षाचा सक्रिय नेता आहे मी. हा?
3 महिने आता इथं प्रचारमध्ये आला, त्याला पक्षामध्ये तिकीट दिलं.
विरोधात काम केलं, त्याला तिकीट.
ते काय झालं सर? का हा सोडा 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 सोडा, चला. हा 3 वर्ष आता तो 3 महिने म्हणजे प्रचारामध्ये आला, पक्षामध्ये आला, त्याला हे दिलं.
थोडा खाली कर राम.
दादा, पोलिसांना बळाचा वापर करावा लागतो.
ऐका दादा, विषय असा आहे, जो माणूस कार्यकर्ता होता Sir, okay okay sir, okay sir.
रामू, थोडा खाली घे ना.
आपण पाहतोय की पोलीस सध्या भाजप कार्यालयामध्ये
30 वर्ष झाले, काय केलं मला पक्षाने?
अहो दादा, आपलेच लोक आहेत ना सर्व, हे का नाही समजून घेत?
आलो.
परिवार नाही आहे.
म्हणताय सक्रिय सदस्य आहे.
तुला समजून जाऊन नाही घेत.
काय दिलं यांनी?
अरे परिवार नाहीये.
परिवार जरी असला तर काय
तर समजून घे. भीक मागायची वेळ नाहीये ना, प्रत्येकाला वेळ दिली जाईल ना दादा.
समजलं का साहेब मी?
सर्वजण मिळून करणार ना काम.
लोकांच्या घरात माहिती का?
काय तिकिटासाठी भांडण करून राहिले? माणसा जीव मोठा महत्वाचा आहे, पक्ष मोठा आहे आपला.
काय केलं पक्षानं नवीन उमेदवार?
होईल सर्व, होईल बरोबर. कशाला ताण घेताय तुम्ही एवढं?
त्याला योगदान दाखवा पक्षातलं, माझं योगदान बघा.
अरे होईल ना दादा, नाही भेटेल ना तुम्हाला, पण प्रत्येकाला चान्स भेटला जाईल ना.
मी बाहेरच्या ना तुम्ही
हा, सर्व आपलेच लोक आहेत, आपलेच लोक आहेत ना दादा.
तिकीट द्या. आम्ही काय चुकलं सांगा, आम्ही कुठं कमी
अरे कुठंच नाही कमी पडले दादा, सर्व आपलेच लोक आहेत ना, हे समजून घ्या ना तुम्ही.
सेवा आहेत त्यांच्या.
सर्व आपलेच लोक आहेत.
मी केलं, कुठं कमी पडलं त्यांनी सांगा मला. मी त्यांच्याविषयी एक
केली जात आहे कारण एक
एक मिनिट शांत हो. उपोषणाला बसायचं आहे. हे बघ, मी 8 दिवस झाला तरी आत्मदहन करणार म्हणजे करणार. ए, शांत बस. तुझी फॅमिली. अरे अरे, नाही करायचं, आत्मदाह नाही करायचं. उपोषणाला बसायचं. लढायचं, लढायचं, रडायचं नाही, लढायचं, लढायचं.
हा हा, ओके ओके ओके.
आपण इथे उपोषणाला
ताई ताई ताई, मागे मागे.
ताई ताई, लढून काय होणार नाही. 5 वर्ष वाया होणार, 5 वर्ष लढून काय होणार नाही. 5 वर्ष आपल्या वाया होणार लक्षात माहितीये का?
Okay okay
हे केलं, आम्ही खर्च केला.
मुंह के सामने डाल रहा उधर. Okay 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 okay.
मी दवाखान्यात 8 दिवस ऍडमिट असताना मी पक्षाने दारोदार फिरून मी कामं केले.
वरून गेला रे बाबा.
आता माझ्या मुलाची परवा केली ना, मी माझी स्वतःची केली.
यांना दिसत नाही ना, माग चला.
शांत हो, हे बघ, शांत हो, शांत हो.
टॉपिक सर उधर थोडा.
आपण एवढ्या संतापलेल्या आहेत.
एक मिनिट. हो ताई, हो ताई, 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 तुम्हाला जे नाही नाही, शांत राहा 2 मिनिटं. पाणी द्या, पाणी द्या, पाणी घ्या, पाणी घ्या.
ए, तुझी फॅमिली आहे.
एक मिनिट. दिव्याताई, हो दिव्याताई, दिव्याताई, हो दिव्याताई, त्यांना तिकडे बाजूला घ्या.
काका बाजूला.
अरे एक मिनिट मोकळा, एक मिनिट. अरे ताई, एक मिनिट शांत राहा थोडस. एक
तिकडे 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 काय झालं तिकडे सगळं? काय झालं, काय झालं तिकडे, काय झालं?
काही नाही झालं. तुला जे झालं तेच झालं तिकडं.
मागून निघतंय वाटतं ते.
महिलाजवळ का व्यक्तीजवळ? माणसाजवळ. मोठ्या प्रमाणावरती फौजफाटा आहे. मागच्या बाजूने काही कार्यकर्ते
तर मला जर तुम्ही न्याय देत नसाल तर मी इथून हटणार नाही. मला न्याय हवा साहेब पक्षाकडून. मला माझे माननीय अतुल सावे साहेबांकडून मला न्याय हवा. मला.